नमस्कार सगळ्यांना. तर भाजी काढून झाली. एक 100 पेंडी निघली भाजीची आणि आज लास्ट आहे का नाही, आज भाजी संपली.
जास्तच झाला.
तर सगळी काढून झाली भाजी. आत्यांचं चाललंय धुईचं. तर मी आता काढणार आहे कोथिंबीर.
झाली भाजी धुवायची आता, किती राहिली थोडी.
आत्या जायच्यात बाजारला घेऊन, सूर्यनगरीला जायच्यात MIDCत आहे ना.
हम्म.
तर आत्या निघालेत म्हणजे अजून 50 एक पेंडी कोथिंबीर काढायची आहे आणि मग चालले 4-4:30ला जातील.
कायम करीन.
तर चला आपण कोथिंबीर काढू आता.
ते धरू लाग मला आधी तिकडे
कुठे ठेवायचे? इकडं.
सावलीला.
बर, ऊन लागते भाजीला, सुकून जाईल नाही तर परत. भाजीच लावून घेतली. आत्या म्हणल्या भाजीच लाव, अशी लावली. आत्या अजून धुत्यात आहे, थोडीशी राहिली धुईची. तर आत्या धुत्यात, तर एकदा आत्यांना चहा करून द्यायचा आहे आणि मग म्हणल्या जाऊ आपण दोघी पण कोथिंबीर काढायला. तर असू द्या, पोरी नाही त्या शांत शांत वाटते. एकदा चहा करून देते आत्यांना छानपैकी मस्त मध्ये. तुम्ही पण या चहा प्यायला. चहा प्यायल्यानंतर कशी तरतर येते ना कामाला. आत्यांना सवय आहे आमच्या चहाची, दिवसातून 3-4 वेळा तरी चहा लागतो. तर करते आत्यांसाठी चहा आणि मग जाते कोथिंबीर काढायला.
2ला जायचं.
आणि 4ला तर माघारी यायचं तुम्ही.
ये चहा
मंडई भराय तुम्ही माघारी यायचं.
का?
मग काय 2ला जायचं आणि 4ला माघारी यायचं.
बापू बापू म्हणतात ना आत्या.
हा, मंडई भरस तर ह्यांनी घरी आलं पाहिजे.
2 वाजलेले आहेत आता. बापू म्हणतात आत्यांना उरक लवकर जायचंय आपल्याला, म्हणजे 2लाच निघालेत बापू आणि बाजार भरतो 4च्या आसपास.
त्यांना वाटलं मग लवकर घरी आले की मला लगेच झोपाय, मी मोकळा झालो झोपायला.
माघारी यायचं परत नाही यायचं नाही.
नाही थांबायचं तुमच्यापाशी.
होय.
हां
गिरायक तरी पाहिजे ना बाजारात.
4च्या पुढे गिऱ्हाईक असतात.
4-5.
असू द्या, या सगळ्यांनी चहा प्यायला. बाय पण आली आहे.
कसं काय वाटतो चहा प्यायचा या दादा बघा मस्त पैकी. छान छान चहा कटाळा आलेला तर तरी येते नुसती मस्त पैकी चहा
हां, बाय पण कोथिंबीर काढू लागणार आहे आता, आहे का नाही?
काढायची
प्यायला का नाही तर तरीच येते.
<laughs>
म्हणून अश्विनीला म्हणलं आता चहा कर आपल्याला आधी. आणि आम्ही तिघी भाजी काढतो बरं का, रेसमा बी आहे.
आता या चहा प्यायला. चहा केलाय असं.
सुतुळी कापली का कोथमिरीची?
कापली, सुतुळी बितुळी कापून ठेवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. आणि रात्री व्हिडिओ टाकलेला त्यात बरेच जण म्हणले सासू ते ह्यांनी काय सांगितलं, प्रत्येक सुनांनी सासूला सासू सासऱ्याला सांभाळून घ्या, असं घ्या तसं घ्या.
कुण्या
म्हणून मी काय म्हणलं ह्यांनी, आणि मी काय म्हणलं सासूंनी पण सुनांना समजून घ्या.
कुण्या सांगितलं?
तर बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, पण आमचं सगळं ठीक आहे, पण बऱ्याच जणांचं आम्ही आता आमच्या इथं बऱ्याच जणांचं ऐकतो सासा सुनांचं आहे का नाही का. म्हणजे काय काय सासा पण आगाव आहेत आणि काय काय सुना पण आगाव आहेत.
असं काय की सांगाय गेलं की आमचं तसं आहे तसं नसतं काय म्हणा.
हा, म्हणजे काय काय सुना आगाव आहेत, काय काय सासा आगाव आहेत, असं आहे जगात.
सगळ्या पायऱ्या बरोबर आहेत का?
नाहीच की.
खाली वर्ग असते तेच ना, त्याच्यामुळं कुठं सर न कर आलीच की.
त्यांना वाटत असतं आपण काय म्हणलं की मग आपलं जे
सून चांगली तर सासू बेकार, सासू चांगली तर सून बेकार. त्यात काय सगळं सारखं आहे का?
नाही की.
आणि पाची बोट जर बराबर असती तर सगळं पाची सगळं बरोबर झालं असतं.
सारखं असतं.
पण पाची बोटच आपली बराबर नाही ती. त्याच्यामुळं सरनं कर तिथं तिथं दिलेलं आहे, पण त्याला समजीकपणा पाहिजे थोडाफार सगळ्यांच्याच अंगात. सून जरी किती कडक असली तरी सासूने थोडं हे गेलं का नाही नमतं घेतलं, आणि सासू किती कडक असली तरी सुनाने तिथंच होय होय करीत गेलं की झालं, विषयच कट
झालं.
कडं नाचवायचं.
होतोय
काय म्हणली बाई? सुना नाचायचं का सासू पुढं?
सुनानीच नाचायचं सारखं सासू पुढं. सासू लय कडक असली म्हणजे मग तिला वाईट बरं वाटतं.
आणि थोडं नाचलं बी पाहिजेत ना.
मग काय तसं ते कसं असतं माहिती आहे का, पहिल्या सासा नाहीतरी सुनांना लय जात करायची, आता ती जमाना राहिला नाही.
आता सुनांना जाच करते ते, सासांना जाच करते ते सुना आता.
हा, मग ती थोडं का होईना सासूला काय होतं, आता ज्यांना सुना आल्यात ना ते पहिले दिवस आठवतात, बाबा आपली सासू कशी होती ना आपण कसं आहे, मग ते थोडंफार इकडं तिकडं कराय बघतात. <laughs> असं होतं.
नाही का होऊन देत, होऊन देत नाही त्या.
होऊनच देत नाही तो.
हा, होऊन द्यायला सोपंच नाही एवढं.
हा.
आता
सुनांनी राहिलं पाहिजे की मग गेलं निघून मग काय करायचं?
आताच्या
पहिल्या बाया मेल्या सासांचा हा त्रास काढून काढून आता सुनांचा, आता मधीच गावल्या त्या मधल्या बाया.
मधल्या बायामध्येच गावल्यात ना.
त्यांना इकडं सरा येणार तिकडं सरा येणार.
बरं चला अश्विनी.
असू दे, ज्याची त्याला ज्याच्या त्याच्या घरचं माहीत असतं त्याच्यामुळं.
ओके, जेवणाराची गोड वाढणारालाच माहिती असते.
हा,
अशी प्रत्येकाला असते.
त्याच्यामुळे आपण असं बोलण्यात काय मजा नसती, उलट एखाद्याला कशाला हे करायचं.
पण त्यातली त्यात थोडं का होईना समजून घेतलं पाहिजे प्रत्येकाने.
आणि काय नाही बरं का माणसाच्या जन्मात अर्थ, शेवट आज आहे न उद्या नाही.
हा,
पाण्याचा बुडबुड आहे. मी म्हणणाराचं गर्वाचं घर खाली कर, शेवट गर्वाचं घर खालीच या. आणि मी म्हणून राहूच नका. मी म्हणजे काय, पण ती काय म्हणजे का काहीच राहत नाही शेवट.
बोलण्यापेक्षा करण्यात खरं मजा असते.
बरोबर.
हा,
बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवलेलं किती पण भारी असतं.
मजा आहे. हो
त्याच्यामुळं आणि नेहमी करून दाखवायचं, बोलून का दाखवायचं नाही.
हम्म.
हो ग, पण आपण सांगतोय बी आणि दाखवतोय बी करून.
हा, आमच्यात कसं आहे, आम्ही बोलतो पण आणि तसं करून दाखवतो पण.
आपल्यात कसं आहे
आम्ही नुसतं बोलतच नाही.
बरोबर आहे.
आमच्यात तेवढी हिंमत पण आहे, जेवढं बोलतो तेवढं करून दाखवायचं.
आणि मग तीच फायद्याला येतं.
पण आमचं कसं, आम्ही वाईट कमी बोलतो आणि करून जास्त दाखवतो.
तुमच्याच फायद्याला येत आहे काय, माझ्या येणार आहे का शेवट?
शांतीत क्रांती असते आमच्याकडले. शांत असतो आम्ही, जास्त बोलणं नसतं.
झाला आज भाजीचा शेवट. आता वरल्या शेताच्या भाजीचा ही.
हा, आता तर तिकडे शेताची चालू होईल भाजी.
हा, मग तुम्हाला वरल्या शेताला दाखवून आम्ही हिडिओ गेलो.
हम्म. हो.
चला आता कोथमीर काढायची, बसून नाही सवड. तू चापी पाठ देशील.
चल चला चला अश्विन चल मला.
बर बर बर.